हे सरकार कोणाचंच नसतं हे हरामखोर लोक फक्त स्वतःचेच खुर्ची खुर्चीच बघतेत दुसऱ्याच्या जातीचं यांना काय देणं घेणं नाही सगळ्या सोयऱ्यांच्या अंबल बजावणीच्या बाबत काहीतरी बोलतीलच मी तुम्हाला खात्रीनं सांगतो ती अंमलबजावणी उडणार नाही अशी माझा स्वतःच म्हणणं आहे त्याचं कारण असं की जी अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची केली ती फक्त मराठ्यांसाठी नाहीये ओबीसीतल्या जेवढ्या जाती आहेत तेवढ्या जातीचं जर कोणी राहिलं असलं ला ओबीसी आरक्षणात तर त्याला त्या सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून आरक्षणात येता येत म्हणून ते उडत नाही हे स्वतः न्यायाधीश म्हणले कायद्याचे अभ्यासक म्हणले घटनेचे अभ्यासक म्हणले त्यावेळेस आणि आरक्षणाचे अभ्यासक सुद्धा म्हणले तो झाला एक शब्द बरं उडलं तर उडून दे गिरीश महाजन साहेब उडलं वोड़ तर उडून दि काय करतो मग आता मी म आपलं दुसरून लढण माया जातीसाठी काय करतो मग आता कारण आपण शेती जरी पेरली एकदा मग काय दहा वर्ष पेरायची गरज नाही का दरवर्षी पेरत लागल ना एकदा फसेल तर तुमचंच पोर गाय मी काय करता मग आता परत लढण भाऊ काय आता त्याला काय करू का दुसरं तर काही नाही मायाजवळ एवढंच हे फक्त एक मग रक्त माझा जीव तुमच्यासाठी आणि आपल्या मराठ्यांच्या लेकरासाठी मी पणाला लावू शकतो <प्तिका> गिरीश महाजन साहेब मला माहिती आहे ती अंमलबजावणी सगळ्या सोयरीची झाली जा जा की उडतच नाही एक पंधराच मिनटं वेळ हाय बोलू ना, <प्तिका> <प्तिका> ना? <प्तिका> बोला बघा येऊ <प्तिका> मला माहित होतं गिरीश महाजन साहेब तुम्ही डाव टाकणार पण मला माहित होत मी क्षेत्रिय मराठ्यांचा आहे मैदानात उतरताना सगळे डाव सगळं ठेवायचे मी त्याच वेळेस आणखीन एक शब्द दिलं सांगितला होता चर्चेत तो मी आज माझ्या मायबाप मराठ्याला सांगतो तिसऱ्या क्रमांकाचा शब्द होता सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची सगळे स्वयरे म्हणजे काय त्याची व्याख्या काय आणि कशामुळे द्यायचं हे तर मी तुम्हाला आता सांगितलं कशामुळे द्यायचंय स्वैऱ्याला तर आपल्या स्वैऱ्याचा आणि ज्या मराठीची नोंद निघाली त्या दोघांचा व्यवसाय सारखाच्या म्हणजे शेती म्हणून द्यायचं कारण शेतीच्या आधारवर कोणबी मराठ्यांना विदर्भात दिलंय म्हणून विदर्भातल्या मराठ्याचा ना आपला व्यवसाय एकच हे झाला एक ऐ हारणे फिरणे वाजू नको कायम बंद करतील बॅटरी बॅटरीचे वायर घ्यार काढू चौथा शब्द आहे जर सगळ्या सोयऱ्यात दगा फटका झाला किंवा सगळ्या सोयऱ्यातून जर मराठा विसरून राहिला माझ्या राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे म्हणून आपण त्यांना चौथा शब्द सांगितला चौथा शब्द माय बापांना असा आहे ज्या मराठ्यांची नोंद सापडल त्या नोंदीच्या आधारावरच महाराष्ट्रातील जो मराठा मागेल ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर राज्य अंतर्गत येणाऱ्या मराठा मागेल त्या मराठ्याला त्याच नोंदीच्या आधारावर बी प्रमाणपत्र द्यायचे <universo> मी असं म्हणलो की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावरच मागेल त्या मराठ्याला द्यायचं कारण ज्या मराठ्याची नोंद सापडली त्याचा व्यवसाय शेती आणि ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याचा व्यवसाय शेती मग मराठा आणि कुणबी एकच आहे म्हणून दोघांचा व्यवसाय एकच असल्यामुळं ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या चौथा शब्द आहे मागेल त्या मराठ्यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचं आणि सगळ्यांचं एकमत या चार शब्दावरती झालं ठीक आहे म्हणलं आता झालं का आता सरकारनी बदलायचं नाही आणि मी बदलायचं नाही म्हणलं मी तर का बदलत नाही तुम्ही मंत्री होय म्हणले तरी मी बदलत नसतो तुम्ही जर म्हणल्या दोन ट्राका पैसे देतो तरी मी घेत नसतो तो नदीत नेऊन टाक मग मुख्यमंत्र्यांचे ओ म्हणले हे पक्क झालं का लो म्हणले मग या चार शब्दाचं लॅमिनेशन करून आणू लॅमिनेशन आता चार शब्द चार शब्द चार शब्द त्यातला एक शब्दाचं लपड सुरू आहे म्हणजे सगळ्या सोयऱ्याच अंबलबाजीनं आज होईन उद्या होईन आज होईन उद्या होईन गिरीश महाजन बोलल्यामुळे मी चौथा शब्द सांगितला त्याबरोबर आता ही बी मागणी लगेच सुरू झाली बीड जिल्ह्यातून आतापासूनच सुरू झाली मागेल त्या मराठ्याला सुद्धा द्यायचं ठरलेलं आहे ज्याची नोंद सापडली त्या मराठ्यांच्या शपथपत्राच्या आधारावर द्यायचं मागे